हाय गाईस, सो आम्ही चाललोय मालवणला. आम्ही ब्लॉग बनवणार होतो पण आमच्या लक्षातच राहिलं नाही. आता आम्ही कोल्हापूरला आलोय आणि तिथे आम्हाला आठवलं ब्लॉग बनवायला पाहिजे. सो आम्ही आता ब्लॉग स्टार्ट करतोय आणि आमचे भाऊ भरपूर वेळ म्हणजे रात्रीच्या आठ वाजल्यापासून गाडी चालवत आहेत.
फॅमिली आपणच चालवणार, कोणाकडे देणार नाही. मला स्वतःवर विश्वास आहे, बाकी कोणावर नाही.
<laughs>
चला, सकाळची चहा.
हा, आम्ही चाय पिण्यासाठी इथे थांबलो होतो.
कोल्हापूर
अहो हम्म
सुप्रसिद्ध. सकाळी सकाळी माणसं चालतात,
ओ my God, शिंग बघा त्यांची.
सकाळी सकाळी माणसं चालतात. बघू शकता इकडे बघा, माणसं चालतात. इकडे कोल्हापूरला म्हशी पण चालवायला आणले.
गाडी ते काल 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 नाही रे, काल भरा गेली नाही.
हे बघा बघा,
सांगताना एकावच किती
बघू शकता.
बज्जला एक एक
हे बघा, हे बघा, ही बघा, ही डोकरी कशी चालते बघा. आम्हाला अक्कल काही चालायला. बघा बघा.
व्ह्यू.
आम्ही पाठी घ्या ना.
सो आम्ही थोडासा ब्रेक घेतलाय. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा तुम्ही.
ब्लॉक ना, ब्लॉक ना.
बुलोक वाला बुलोक दिले काराला.
वाव.
ए दरवाजा खुलाच रमले ना पोऱ्याला. जू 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 जू.
सो गाईस, तुम्ही बघू शकता कशी मजा मस्ती झाली यांची.
ए बटाटे दिले त्यांनी.
तू दादा गाणी बोल ना, तू रणबीर कपूरचं गाणी.
भाऊला आमचे गुड्डी ताईची आठवण आले.
बोल ना नमू, बोल ना, बोल ना. असं दोन्ही हात खुलं कर, टायटॅनिक सारखं नसं.
ए हो हो, तो झोपले हो.
नमू
Just looking like a wow.
तो तो झाला नाही, तो नाही वाटत, तो होतो रोज.
काही दोन शब्द बोलू शकता का तुम्ही?
गुड्डी ताईला जाम याद करता मी.
हा
हा निसर्ग बघून आम्हाला शब्द आठवत नाही.
ए, कर ना.
कौशा वाव
चेतन भाऊ,
ए गुडी ताईला याद करता.
हे आम्ही शेती आता सौदा चालू आहे.
आ आ आ आ आ आ जा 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 जा.
बघू आता सौदा चालू आहे.
तिकडे तिकडे जा, तिकडे जा.
ए मला
भाऊ,
बोल ना रव्या दा.
रव्या का रव्या रव्या आता तो फ्लँकीस ना दिली म्हणून जरा रुसले.
विषय असा आहे, नाही नाही, विषय असा आहे, जागा बरीच खाली दिसते, जायचा चाले वीस गुंठा घेता, तिथे शेता बी येत. दाखव ती जागा, दाखव ती जायची आपल्याला. ती खालची जागा दाखव ना.
ये क्या देखना पड़ रहा है, इससे अच्छा मैं
नाही करा, इकडे इकडे ती जागा दाखव, ती जायचीच आपल्याला जागा तिथे. ती
भाऊ आवाज उडवा.
हो हो
बाबू चष्मा विष्मा.
माझा बेसुरा आवाज आता पहिला. आरसा आरसा.
ना कोई साथी है, फिर भी निकल पड़ा वो.
फिर भी निकल पड़ा घर से, शायद जिसकी तलाश है वही साथी है,
वही मंजिल है.
ढूंढे तुझे दीवाना आई ओ जान जाना, ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए.
जिंदगी में आना सनम.
मेरा तेरे मेरा तेरे साथ रंगी काश्मीर तू मैं कन्याकुमारी.
फोटो काढवा. हर हर सिच्युएशन में हिस्सेदारी बोलतो. ज्या आईला सगळी मी टाकले.
अरे हा मला हा आपण याच्यावरती
हे पाणी बघ कुठे आले. पाणी बघ काय पहिल्यांदाच येते इथे. पाणी वारले, पाणी वारले, पाणी वारले,
वाव.
पाणी वाढलंय रे.
आता वाव बोलू दे. ते काय पाण्यामध्ये. आम्ही फायनली आम्ही पोहोचलोय आणि मी तुम्हाला दाखवते आम्ही कुठे राहणार आहोत. थांबा थांबा, ते काढतायत बोलले. सो टेंटडाय, आम्ही इथे राहणार आहोत. काय ती झाडी, काय तो डोंगर. हम्म.
आहेत ना दोघं तिघं जण.
गाडी फसले वाळू जास्त असल्यामुळे.
चला ना.
किती झूम होते बघितलं का? बीच वरती चालू चला. आम्ही चाललोय आता राईड्स करायला. म्हणजे आम्ही थोडेसे स्पॉट्स आहेत ते आम्ही बोटीतून जाऊन बघणार आहेत. आणि आता सगळे रेडी चालेत. ताई पण आल्या. मला काय दिसत नाहीये पण मी काहीतरी बोलते. सो आता वाजलेत पाच आणि आम्ही आता चाललोय कोल्हापूरला. काही बोला काहीतरी.
अं, महालक्ष्मीचं दर्शन घ्या. जय महालक्ष्मी.
हम्म आमचं आता मालवण फिरून झालंय आम्हाला.
बीच दाखव, बीच दाखव.
हा हे बघा बीच, ते
हे बघा बीच. आम्ही इकडे होतो, चिवला बीचला होतो.
बघू शकता तुम्ही किती सुंदर असं दृश्य आहे.
अजून इकडे अरे मॅप मॅप.
पिऊला जायचं नाही, त्याला खूप इकडे आवडलंय. तर असं मम मम करतोय त्याला.
मम बघतोय तो आई सुद्धा तिकडेच बघत आहे.
चल मम्मा मध्ये चल.
हा चल मम्मा देतो ये,
चला चला.
नो.
चल चल बोलला.
जरा
आता नाही, नो नो नो.
सो आम्हाला आम्ही खूप मस्ती केली आहे आणि आम्हाला हवं तसं व्हिडिओ म्हणजे ब्लॉग शूट करता नाही आलं,
नाही मस्ती.
हम्म
हा,
पण जेवढं आलं
त्याच्यामध्ये
आम्ही फक्त रंगून गेलेलो.
हा जेवढं आलं तेवढं आम्ही केलंय. आम्ही पाण्यामध्ये खूप रमून गेलो होतो.
आणि
पाण्यामध्ये नाही,
समुद्रामध्ये.
बीचवर, समुद्रावर, बीचवर आम्ही एवढा मग्न झालो का आमची आम्ही बॅग पण कुठे पण टाकून आलो.
टाकून आलो.
आम्ही बॅग पण आम्ही गाडीवरती ठेवली होती.
ठेवली ती ती पडली होती.
ती पडली होती.
हा
आमच्या पिलूला जाम वाईट वाटतंय, आमच्या पिलूला जाम वाईट वाटतंय इकडनं चाललंय तर.
पडली ना बॅग याच्यावर होती गाडीवर अजून बी.
बघा कसा बसलाय शांत. दाखव आखा पूर्ण, दाखव पूर्ण
घ्या ना.
त्याचा मूडच नाहीये इथून निघण्याचा, पण काय करणार, जावंच लागणार.
पूर्ण पूर्ण पूर्ण. काय करणार आता?
ए आहे महालोक.
तो कसा बसून या पडेल.
नको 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 नको, आओ जे आओ आओ. नाही ना, ऐकतच ऐकतच नाही. कदाचित तुम्हाला दिसत नसेल क्लायमेटचा व्हिडिओ, एकदम अंधार झालेला आहे. आत्ताच आम्ही एक मिनिटापूर्वी होतो मालवण मध्ये, चिवला बीचला एकदम सनसेट बघत होतो, पण आता असा सीन झालाय का एकदम अंधार झालाय.
बाहेर दाखव, बाहेरच्या. हो.
तुम्हाला कदाचित
ब्राईट वाटते.
कदाचित दिसत नसेल, पूर्ण अंधार झालाय, पूर्ण अंधार झालाय. क्लिअर आपल्याला ढग दिसत, पण हे जरा लाईट दिसतात आपल्याला मोबाईल मध्ये, डोळ्यांमध्ये काय वेगळं दृश्य वाटतंय, वेगळंच. सगळा अंधार झाला इकडं,
सगळ्यांची धावपळ धावपळ बंद करायला नको.
राहिला.
तुम्ही बघू शकता कसं आलं इथलं वातावरण, खूप भयानक असं. आणि बाहेर खूप जोराचा पाऊस पडतोय.
तर करून नारळाच्या झाडांचे आम्हाला पण
अंधार झालाय.
घर पाडलं की
मला जमत नाही, पकडा ना.
कोकणात आहे आपलं कोकणा. हे कोकणात रोजचा क्लायमेट असतो.
बापरे बापरे, काहीच दिसत नाही बाहेर,
पाण्यात भरला इकडं.
लई बेकार वारा पाणी,
लावायला लावून घ्या खाली.
अतिशय भयानक अशी परिस्थिती आहे. खूप जोराचा वारा पाऊस चालू आहे. अभी अभी चारों तारीख की कोरा ही कोरा था, अभी यहाँ पे देखो शांत हो गया है. अभी थोड़ी देर पहले चारों तरफ ही कोरा ही कोरा, कुछ दिख नहीं रहा था. एकदम स्वच्छ आणि क्लीन रोड असे हायवे. पाऊस होता मग असे, आता एकदम वाऱ्या पावसाने मुक्त झालेला आहे.
कोकण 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 कोकण.
चमत्कार केला चमत्
नमस्कार त्याला.
साईबाबा आला, साईबाबा आला, साईबाबा.
जे मागती निवारा त्या देऊनी सहारा.
आम्ही आताच कोल्हापूर वरनं निघलोय.
बोलले.
तिकडे आम्ही दर्शन केला, दर्शन पण चांगलं झालं, पण गर्दी खूप होती आणि त्यामुळे व्हिडिओ काढायला मिळाला नाही. पण आम्ही थोडे थोडे व्हिडिओ काढले, ते आम्ही याच्यामध्ये ऍड करू. आणि पिल्लूनी खूप त्रास दिला, त्याला नुसती भूक लागत होती. म्हणजे खाऊ असला की त्याला नको आणि नसला की त्याला द्या म्हणजे द्याच. आता बघा तुम्ही, आता आम्ही कोल्हापूर वरनं निघालोय, आता आम्ही चाललो जेजुरीला आणि
चहा पिता का चहा? चहा पिता का?
नको चहा नाही.
आमची फॅमिली पण तिथे ते निघालेली आहे अं, सापडवरनं, ते लोक पण तिकडे येणार आहेत.
नाही नाही का मला बी थांबली चालू झालं का?
सो ते आल्यावरती दाखवतो तुम्हाला.
हॅलो गाईज, आम्ही आता कोल्हापूर वरून निघालो आणि मध्ये आम्हाला कुठे हॉटेलच भेटत नव्हता, पण कसा तरी शोधला आणि जेवलो. आता जेवल्यावर बरं वाटतंय आणि आम्ही आता जेजुरीला निघालोय.
कोल्हापुरी खाली ना सगळ्यांचा कोल्हापुरी कान लाल केले ना.
हा जाम तिखट होता. पिवणी मीनाक्षीच्या ह्याच्यातून राईस खाणार त्याची पण आली.
नाही.